तोंडात टाकताच विरघळेल अशी मऊ लुसलुशीत इडली. हे बघा किती हलकी फुलकी अशी झाली आणि मऊ लुसलुशीत झाली. कधी कधी काय होतं, इडली थंड झाली की कठीण होते, तर ही संपूर्ण दिवस अशी मऊसूत इडली राहते. प्रमाण अगदी अचूक आहे बघा. छान असं इडलीचं पीठ आंबवण्यासाठी काय करायचं त्यासाठी टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. थंडी असली की थोडंसं पीठ आंबण्यासाठी वेळ लागतो. तर काय करायचं, तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. एकाच वाटीच्या मापाने साहित्य घ्यायचं आहे, त्याच वाटीच्या मापाने उडीद डाळ घ्यायची आहे. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे आणि पीठ आंबण्यासाठी मेथी वापरते बघा. मेथी उष्ण असते त्यामुळे एक चमचा मेथीदाणे त्यामध्ये घातले आणि हे भिजत घालतानाच त्यामध्ये घातलेले आहेत बघा मेथीदाणे. तीन वेळा स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी घातलं आणि साईडला ठेवलेलं आहे. हे सकाळी मी तांदूळ भिजत घातलेले आणि रात्री बघा बारीक करण्यासाठी घेणार होते. सात ते आठ तास तांदूळ भिजलेला आहे. तांदूळ चांगला भिजला की पीठ छान असं आंबलं जातं, छान फुलून येतं पीठ आणि बनवलेला पदार्थ असो मग इडली डोसा छान जाळीदार आणि मऊसूत होतो. डाळ तांदूळ आहेत ते सेपरेट भिजवून घेऊ शकता, पण तुम्ही एकत्रितच भिजवून घेतलेले आहेत. आणि रात्री हे बारीक करण्यासाठी घेते बघा, त्यातलं पाणी काढायचं आणि तांदूळ फक्त तांदूळ आणि डाळ आहे ते मिक्सरच्या भांड्यात घालून ना बारीक करून घ्यायचं. थोडंच पाणी घालायचं आणि हे एक वाटी पोहे भिजवलेत बघा, आणि भिजलेले पोहे त्यामध्ये घाला किंवा रात्रीचा भात जो राहिलेला असतो तो घातला तरी चालेल. आणि थोडं पाणी घालून हे मिक्सरला बारीक दळून घेतलं. बारीक म्हणजे किती रवा असं दळून घ्यायचं आहे बघा. हे बघा असं इडलीसाठी पीठ ज्यावेळी आपण दळतो ना तेवढं बारीक करायचं, म्हणजे असं बोटाला ना रवा असं थोडंसं रवाळपणा जाणवला पाहिजे. सर्व डाळ तांदूळ जे आहेत ते बारीक करून घेतले आणि हे बघा पाच मिनटं हे मी फेटून घेतलेलं आहे. छान हलकं फुलकं होतं आणि पीठ पटकन असं जसं हवं आहे इडलीसाठी तसं सात ते आठ तासामध्ये फुलून येतं. हे बघा पीठ असं रवा दळलेलं असलं की इडल्या मऊसूत होतातच. पाच मिनटं फेटून घेतलं, झाकण ठेवलं रात्री आणि साईडला ठेवलेलं आहे बघा. आता सकाळी याच्या इडल्या बनवण्यासाठी घेतलेलं आहे बघा. आता मी सकाळी लवकर सुरुवात केलेली कारण मुलांचा डब्बा होता, त्यामुळे पाच ते सहा तास झालेत आणि इडलीचं पीठ आहे ते छान असं फुलून आलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त पीठ फुललं की थोडंसं आंबटपणा जाणवतो, त्यामुळे हे जे आहे अगदी परफेक्ट असं फुलून आलेलं आहे. आणि इडली पात्रातली जी भांडी आहेत बघा, जे इडली पात्र मी वापरतच नाही, भांडी फक्त घेतलेत आणि भांडी घेतल्यानंतर कुकरमध्ये ते भांडी बसलीच नाही, त्यामुळे एखाद्या पातेल्यात मी ठेवते बघा. तुम्ही इडली पात्रात बनवून घ्या.
पाव चमचा मीठ घातलं, कारण थोडंसंच पीठ साईडला काढून घेतलं बघा, आणि त्याच्याच इडल्या बनवणार आहे. राहिलेलं पीठ जे आहे लागतील तशा इडल्या मी बनवेन, कारण सकाळी मुलांचा डबा त्यांच्यासाठी बनवते आणि परत नंतर थोड्या वेळानंतर बनवणार, त्यावेळी लागेल तेवढं पीठ तर मी घेईन. इडली या भांड्याला चिकटून चिकटू नये म्हणून तेल लावून घ्यायचं बघा थोडंसं, आणि पाणी एकीकडे गरम करण्यासाठी ठेवलं, हे पीठ साईडला ठेवते.
गरज वाटली तर बॅटरमध्ये थोडंसं पाणी घालायचं.
आणि हे बघा पाणी इकडे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. याच पातेल्यामध्ये फक्त हे भांडं बसतं. आणि अशा पद्धतीने मी इडल्या जे आहेत शिजण्यासाठी ठेवलेत. वीस मिनटं इडल्या ज्या आहेत छान अशा शिजू दिल्या. इकडे खोबऱ्याची चटणी बनवले, त्याचा काही व्हिडिओ नाही केला कारण मुलांना सकाळ सकाळी टिफिनसाठी जी गडबड होते, मुलांना टिफिनमध्ये इडली आणि त्यासोबत खोबऱ्याची चटणी द्यायची होती. आणि इडल्या थंड झाल्यानंतर काढलेत बघा, किती लुसलुशीत अशा मऊ इडल्या झाल्यात बघा. थंडीच्या दिवसात हे पीठ छान असं फुलून येतं. आणि लुसलुशीत अशा इडल्या कशामुळे होतात तर पोहे घालायचं, पोहे घातल्यामुळे छान अशा मऊ इडल्या होतात आणि मेथीदाणे घातल्यामुळे पीठ छान थंडीच्या दिवसातही छान असं फुलून येतं. हे बघा इडल्या मी बनवून घेतले, त्यासोबत खोबऱ्याची चटणी किंवा सांबार असेल तरी खूप छान अशा इडल्या लागतात. नेहमी पोहे शिरा उपीट खाऊन कंटाळा आला की असे पदार्थ नक्की बनवा.